नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामींची छाया या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. निरोगी आयुष्यासाठी, केसांसाठी आपण आज काही या व्हिडिओमध्ये काही खूप महत्त्वाचे उपाय बघणार आहोत. जर तुम्हाला हे उपाय आवडले असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आपल्या केसांना तिळाचे तेल ला तेल लावल्यास केस कधीही तुमचे गळणार नाहीत आणि असे केल्याने काही दिवसातच तुमचे केस वाढू लागतील. त्यामुळे केसाला तिळाचे तेल जरूर लावा. जर तुमचे मुलं लहान असेल तर त्यांना रोज तिळाच्या तेलाने मा मसाज करा. असे केल्याने तेल तिळाचे तेल खूप म अतिशय आरोग्यदायी आहे. हे विशेष हिवाळ्यामध्ये रोज तिळाच्या तेलाने मसाज केल्याने मुले निरोगी राहतील. मुले नि तिळाच्या तेलाने मसाज केल्यामुळे मुले निरोगी राहतात आणि सर्दी तापपासून दूरसुद्धा राहतात. गाजराचा गाजराच्या रसामध्ये मध आणि मीठ मिसळून प्यायल्याने कमी झालेली दृष्टी परत येण्यास मदत होते. बीटरूटमध्ये लोहाचे प्रमाण खूप जास्त असते, त्यामुळे तुम्ही रोजच्या आहार आहारामध्ये बीट नक्की घ्या. मेहंदी मेहंदीचा रंग येईपर्यंत मेहंदी लावावी, जास्त वेळ लावू नये, कारण मेहंदी जर जास्त वेळ केसामध्ये राहिली तर ती केसामध्ये ओलावा शोषून घेते. जर तुम्हाला डास चावला असेल आणि खाज येत असेल तर त्या भागावर साबण लावून धुवा, त्यामुळे खाज निघून जाईल. एक ग्लास दुधामध्ये एक चमचा गाईचे तूप आणि खडीसाखर मिसळून प्यायल्याने मानसिक दुर्बलता आणि कमजोरी आणि कमजोर हाडेसुद्धा मजबूत होतात. या समस्यामध्ये आराम मिळतो. महिलांना महिलांनी मासिक पाळी दरम्यान थंड पाणी पिऊ नये, नेहमी कोमट पाणी प्यावे. कधी कधी आपण उलटे झोपतो तर कधी उलटे झोपू नये, यामुळे हृदयविकाराचा धोका ऐंशी टक्क्यांनी वाढतो. उलटे झोपू नये, ऐंशी टक्क्यांनी हृदयविकाराचा धोका वाढतो. काळा जिऱ्याच्या पाण्या काळ्या जिऱ्याच्या तेलाने मसाज केल्यास हाडे मजबूत राहतात. बऱ्याच स्त्रिया पायात चांदीचे चैन घालतात, त्यांचे हाडे मजबूत राहतात आणि पायाचे दुखणेही कमीसे होते. जर तुम्हाला वारंवार उचकी येत असेल तर थोडासा हिंग गरम करून त्याचा वास घ्या, त्यामुळे तुमची उचकी थांबेल. रोज एक सफरचंद खाऊन आणि त्यावरून एक ग्लास दूध प्यायल्याने तुम्हाला कधीही कोणता आजार होणार नाही आणि तुम्ही नेहमी तरुण दिसाल. जर तुमच्या शरीरावर कुठे काही लागले असेल त्यावर हळदीची पेस्ट लावा, त्यामुळे तुमचा रक्तस्राव थांबेल आणि जखम लवकर बरी होईल.
जर तुमच्या शरीरावर खाज, फोड, पिंपल्स येत असतील तर तुम्ही सकाळी कडुलिंबाची पाने चावून खावी. यामुळे तुमचे फक्त तुमचे रक्त स्वच्छ होईल आणि तुम्ही या सर्व आजारापासून दूर राहाल. जर तुम्हाला चेचकांचे चट्टे असतील तर दररोज नारळाच्या तेलाने हलक्या हाताने मालिश करा, त्यामुळे ते लवकरात लवकर बरे होतील. जर तुमच्या नाकातून रक्त येत असेल तर रोज रात्री एक एक लहान मातीच्या भांड्यात खडीसाखर खडीसाखर आणि बदाम वेगवेगळे भिजत ठेवा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी ब बदामाची साले काढून खडीसाखर आणि बदामाची पेस्ट बनवा आणि सकाळी खा, त्यामुळे तुमच्या नाकातून रक्त येणे थांबते. मुळ्याची पाने खाल्ल्याने पोटातील जंतू दूर होतात, त्यामुळे मुळ्याची पाने जरूर खावी. जर तुम्हाला रात्री झोप येत नसेल तर कांद्याचे जास्त सेवन करावे, त्यामुळे तुम्हाला झोप नक्की येईल. ताप येत असल्यास हिंग पाण्यात चोळून हाताला लावल्यास तापापासून आराम मिळेल. जे लोक रोज भेंडीचे सेवन करतात त्यांना हृदयविकाराचा धोका कमी असतो. पालक, मेथी, मोहरी सुकन्या सुकण्यापासून रोखण्याला त्यांना वेगवेगळ्या पॉलिथिन बॅगमध्ये ठेवा, त्यामुळे ते ताजे राहतील. जर तुम्हाला ऐकायला त्रास होत असेल तर तुमच्या बोटावर खोबरेल तेल लावा आणि कानात फिरवा, त्यामुळे तुम्हाला ऐकायला मदत होईल. काळी द्राक्ष आपल्यापासून खूप फायदेशीर आहे, ती खाल्ल्याने पोट साफ होण्यास मदत होते. हिरवी शिमला मिरची खाल्ल्याने लठ्ठपणा होत नाही. रक्त घट्ट होऊ नये म्हणून रोज व्यायाम करावा. हाताने कपडे धुतल्याने हृदयविकार मजबूत होतो आणि हातांचे स्नायू देखील मजबूत होतात, त्यामुळे कपडे नेहमी हातानेच धुवावेत. जेव्हा डोकेदुखीचा त्रास होत असेल तेव्हा कोमट तेलाने मसाज करा आणि स्लो संगीत ऐका, त्यामुळे तुमचा तुमच्या डोक्याला आराम मिळेल. तुम्हाला जर किडनी स्टोन असेल किडनी स्टोन होण्यापासून टाळायचं असेल तर रोज टरबूज खावे, ते खूप फायदेशीर आहे. रिकाम्या पोटी आंघोळ करावी, त्यामुळे म्हातारपण लवकर येत नाही. दातदुखी असल्यास दातामध्ये लवंग ठेवा आणि आराम मिळेल. दात दुखत असल्यास मिठाच्या पाण्याने गुळण्या करा, लवकरच आराम मिळेल.
ज्या महिला कमरबंद घालतात त्यांना कधीही कंबरदुखीचा त्रास होत नाही. त्याची पचनसंस्थाही निरोगी राहते आणि त्यांना हाडांचा त्रास होत नाही. जर तुमच्या शरीरामध्ये लोहाची कमतरता असेल तर रोज तुम्ही पोहे खावे, तुम्हाला आराम मिळेल. जर मुलांना अभ्यासात मन लागत नसेल किंवा त्यांचा मेंदू कमजोर असेल तर त्यांना एक किंवा दोन चमचे भिजवलेली हरभरा डाळ सकाळी खायला द्या, त्यामुळे तुमचे मन तीक्ष्ण होईल आणि त्यांनाही अभ्यास करावासा वाटेल. त्यामुळे डाळ डाळसोबत गुळा गुळासो डाळ गुळासोबतही खाऊ शकता. ज्या महिला हिवाळ्यामध्ये दुधामध्ये ऑलिव्ह ऑइल मिसळून चेहऱ्याची मालिश करतात त्यामुळे त्यांचा चेहरा मुलायम आणि चमकदार राहतो. तसेच ऑलिव्ह ऑइल दुधात मिसळून आणि पाया पायांची मालिश केल्याने हाताला आणि पायाला भेगा पडत नाही. लसणाच्या पाकळ्या तिळाच्या तेलात बारीक करून लहान मुलांना मोठ्या मोठ्यांच्या शरीरावर मसाज केल्यास लहान मुलांच्या आणि मोठ्यांच्या शरीरावरती मसाज केल्यास सर्दी, खोकला, कफ, हाडे दुखणे यासारख्या समस्यापासून आराम मिळतो. मुलांना रिकाम्या पोटी दही खाल्ल्याने त्यांचा मेंदू तीक्ष्ण होतो आणि शरीरात रक्ताची कमतरता होत नाही. तुळशीच्या बिया पाण्यात भिजून खाल्ल्याने मानसिक ताण कमी होतो आणि शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. खाज येण्याच्या समस्येवर त्रस्त असाल तर मोहरीच्या तेलात लसूण सात आठ पाकळ्या काळ्या होईपर्यंत शिजवा आणि ते थंड झा होण्यासाठी ठेवा. त्यानंतर थोडेसे मीठ टाकून संपूर्ण शरीराची मालिश करा, त्यामुळे खाज सुटणे बंद होते. जर जुलाब होत असेल तर चहाची पत्ती एक चमचा पाण्यात टाकून खाल्ल्याने अतिसार लवकर कमी आराम होतो. जर तुम्हाला सतत डोकेदुखीचा त्रास होत असेल तर तुमच्या आहारामध्ये पालकाचे सेवन करू नका. कोरफड अर्धा कापून दररोज संध्याकाळी झोपण्यापूर्वी चेहऱ्या चेहऱ्यावरती लावल्याने पाच मिनिटे मसाज करा आणि सकाळी चेहरा धुवा. जर तुम्ही असे केले तर तुमच्या चेहऱ्यावरचे डाग नक्की दूर होतील आणि तुमचा चेहरा चमकदारसुद्धा होईल. कोणत्याही पार्टी किंवा फंक्शनला जाण्यापूर्वी चेहऱ्यावर झटपट चमक आणायचे असेल तर दुधात संत्रा आणि लिंबाच्या सालीची पावडर मिसळून दहा ते पंधरा मिनिटे चेहऱ्यावर लावा. सुकल्यानंतर हलक्या हाताने चोळा आणि धुवा. चेहऱ्यावर पूर्ण पूर्णपणे नवीन चमक येईल.
डोक्यात डोक्यात खूप कोंडा होत असेल तर आंबट दह्याने डोक्याला मसाज करा. अर्ध्या तासाने डोके धुवा, त्यामुळे कोंडा लवकरात लवकर दूर होईल. मेथीची पाने बारीक करून चेहऱ्यावर लावल्याने मुरूम आणि डाग दूर होतात आणि चेहरा उजळतो. भात खाल्ल्यानंतर अपचनाचा त्रास होत असेल तर नारळाचा गर खा. लहान मुलांना पोटात जंत असल्यास त्यांना कांद्याचा रस दिल्याने पोटातील जंत दूर होतात. रोजच्या आहारात एक चमचा चिंचेच्या पानांनी पानांनी पानाची चटणी खावी, यामुळे भूक वाढते आणि अन्न लवकर पचते. उकडलेले हरभरे, हरभऱ्याची चपाती किंवा भाजलेले हरभरे खाल्ल्याने पचनशक्ती वाढते. यांच्या सेवनाने शारीरिक कमजोरीसुद्धा दूर होते. थंड पाण्यात लिंबू आणि कांद्याचा रस मिसळून प्यायल्याने कॉलरासारख्या समस्यांवर फायदा होतो. सर्दीमुळे ताप येत असेल तर एक ग्रॅम ओवा बारीक करून कापडामध्ये बांधून रुग रुग्णाला त्याचा वास द्या, त्यामुळे तापात तापातून लवकर आराम मिळेल. जर तुमचे पोट सतत लठ्ठपणामु पणाकडे जात असेल तर साखर, तांदूळ आणि सेवन मैदा यापासून बनवलेल्या गोष्टींचे सेवन करा. तुम्हाला अस्वस्थ आणि थकवा वाटत असेल तर डाळिंबाच्या रसात लिंबू मिसळून द्या. आले पाण्यात उकळून सकाळ संध्याकाळ प्यायल्याने सांधेदुखीपासून आराम मिळतो. जर तुम्हाला सतत चक्कर येत असेल तर काळे मीठ टाकून पाणी पिया, त्यामुळे चक्कर येणे बंद होईल. रोज रात्री झोपण्यापूर्वी चेहऱ्यावर गुलाबाचा अर्क लावल्याने चेहरा लवकर म्हातारा होण्यापासून बचाव होतो. जर तुम्ही रोज वेलचीचे सेवन केले तर त्यामुळे गॅस, ॲसिडिटी, बद्धकोष्ठता आणि पोटदुखीची समस्या उद्भवत नाही. काही मिनिटे मिसळून दूध प्यायल्याने रक्ताची कमतरता दूर होते. जर तुम्ही वजन कमी करत असाल तर जीवनाम जेवणामध्ये ऑलिव्ह ऑइलचा वापर नक्की करा. जर तुम्हाला रात्री झोपताना भीतीदायक स्वप्न पडत असतील तर तुम्ही झोपण्यापूर्वी तुमचा बेड नीट स्वच्छ करून झोपा.
अरे गप्पा ना.
पोटात सूज येण्याची समस्या असल्यास रिकाम्या पोटी डाळिंब खा आणि सूज लवकर दूर होईल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि काही तुमचे प्रश्न असेल तर कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.